नेर येथे बैलपोळा निमित्ताने सजल्या बाजारपेठा. बैलपोळा हा सण म्हणजे शेतकऱ्यांच्या बळीराजाचा सोबती बैलांचा हा सण. देशाचे पोट भरवणारा शेतकरी बैलपोळ्यासाठी सज्ज झाला आहे. त्यात पाऊस पडल्याने शेतकऱ्यांना आनंद द्विगुणित झाला आहे. बैलपोळा सण आल्याने श्रावणी बैलपोळ्यासाठी ग्रामीण भागातील बाजारपेठा सजल्या आहेत. तालुक्याच्या नेर परिसरात यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने पोळ्याच्या सणाबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्साह असल्याचे दिसून येत आहे. पोळा सणासाठी बैलांच्या सजावटीसाठी लागणारे साहित्य खरेदीसाठी दुकानांमध्ये शेतकऱ्यांची लगबग वाढली आहे. बैलांच्या सजावटीसाठी बैलांसाठी निरनिराळ्या गोंडे, मातीचे बैल मातीचे बैल आणि घुंगराच्या माळांची दुकाने सजली आहेत. यामध्ये बैलांच्या पाठीवर टाकण्यासाठी रंगीबेरंगी झूल, घुंगराच्या पट्ट्या, हिरव्या रंगाचे गोंडे, पितळी घंटा, प्लॅस्टिकच्या कवड्यांची माळा, घुंगरमाळ, सुताचे कासरे, सिदोरी, शिंगात घालण्याचे शेंब्या, पितळे तोडे, गोंडे, हिगुड, मोरखी, शिंगावर लावायला विविध रंगांचे फुगे आदींसह रंगीबेरंगी आदींसह बैल रंगवण्यासाठी लागणाऱ्या विविध रंगांची दुकाने बाजारपेठेत थाटली आहेत. यंदा सर्व साहित्यांमध्ये भाववाढ होत आहे. महागाई वाढली असली तरी वर्षभर शेतात राबणाऱ्या आपल्या सर्जा राजाला सजवण्यासाठी विविध साहित्य खरेदी करण्यासाठी आखडता हात घेत नसल्याने बाजारपेठेत दिसत आहे. यंदा खरीप हंगाम जोरात असून जनावरांना हिरवा चाराही मुबलक आहे. यंदा पोळ्याचा सण जल्लोषात साजरा करण्याच्या मनस्थितीत शेतकरी दिसत आहेत. त्या दृष्टीने लगबग सुरू आहे. सर्जा राजाला सजवण्यासाठी रंगरंगोटी करण्याबरोबरच पोळ्यात उठून दिसावा म्हणून सदन शेतकरी महागड्या झुली खरेदी करत आहेत. सध्या झुलींची किंमत बाराशे ते तीन हजार रुपयांपर्यंत आहे, परंतु शेतकरी किंमतकडे पाहत नाहीत. बैल शेतीऐवजी ट्रॅक्टर शेतीला शेतकऱ्यांची पसंती असल्याने बैलांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे महागड्या झुली आता बाजारपेठातून गायब होऊ लागल्या आहेत. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेच्या धुळे तालुका प्रतिनिधी.
नेर परिसरात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे दरवर्षापेक्षा यावर्षी पोळा चांगल्यापैकी होणार आहे. लोकांच्या मागणीनुसार दुकानात माल मोठ्या प्रमाणात आणलेला आहे. मागणी दरडोई वाढत चाललेली आहे आणि पोळा हा एक वर्षातून एकच बैलांचा वर्षातून एक दिवस मनवला जातो, साजरा केला जातो सण. त्या हिशोबाने संपूर्ण रंगी बेरंगी पूर्ण पोळ्याचे साज आणि पूर्ण सजावट केलेली आहे. तरी बंधूंनी येऊन पोळा घ्यावा ही नम्र विनंती.